महाराष्ट्राच्या राजकारणातील दादा माणूस आज आपल्यात नाही. कुठल्याच माणसाला या महाराष्ट्राच्या त्याच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला विश्वास बसत नाही आणि आपण म्हणूनच सगळेजण या ठिकाणी त्यांना अखेरचा निरोप देण्याकरता उपस्थित आहे. मला असं वाटलं होतं, दादांचं या भागावरचं प्रेम आणि वळसे पाटील साहेबांना दिलेली ताकद, जनतेचं सेवा करण्यासाठी दादांनी या भागाला दिलेलं विशेष लक्ष, हे सगळं विचारात घेता आणि आपण सगळे शेतकऱ्यांचे लेकरं आहोत, जाण ठेवतो काम करणाऱ्या माणसाची, हे बघून मला असं वाटलं इथं 2-3 हजार लोक असतील दादा. पण दुर्दैव या मातीचं, दुर्दैव आमचं की अजूनही इथं विचारांची लढाई तशी काही दिसत नाही. तुम्ही आम्ही सगळे मिळून, मी महाभारतात बघितलंय, संध्याकाळी युद्ध विराम व्हायचं आणि झेंडे खाली ठेवून सगळे आपापल्या गोटात जायचे. सगळे एकत्र येऊन पुन्हा त्या ठिकाणी ते युद्धाला दुसऱ्या दिवशी प्रारंभ करण्याच्या आधी पुन्हा गोविंदाने एकमेकाच्या गोटात बसायच्या आधी चर्चा व्हायची. पण आज तसं इथं दिसत नाही. लाडक्या नेत्याला निरोप देण्याकरता मला असं वाटलं होतं की सगळेजण इथं असायला पाहिजे होते. ठीक आहे, खूप काही मला वेदना देऊन देणार आहे आजचा प्रसंग. खूप जण रडताना दिसत आहे. दादांशी भाऊ म्हणला तसं खूप अनेक वेळा माझे संबंध आले. दादा हा वेळ पाळणारा माणूस होता आणि काम करणारा माणूस होता. वेळेचे तर अनेक प्रसंग तुमच्या आमच्याला सगळ्यांना माहिती आहेत. पण दादाचा मुलगा, छोटा मुलगा जय आणि माझी मुलगी एकत्र मर्सडीज बेंचच्या शाळेत शिकायला होते. पण दादा जरी उपमुख्यमंत्री होते तरी त्यांना दिलेला जो मीटिंगचा टाइम असायचा पेरेंट टीचर्सचा, अगदी 9 वाजताची वेळ असेल तर 9ला 5 कमी असताना हजर असायचे. कुठलाही प्रोटोकॉल नाही, कुठलाही ताफा नाही. म्हणजे अशा प्रकारचा साधा माणूस पण काम करणारा माणूस आणि वेळ पाळणारा माणूस. आणि कामाची पद्धत बघितली तर तुम्ही अलीकडेच तो व्हिडिओ व्हायरल, खूप सारे व्हायरल आहेत. पण एक आहे, एक छोटा पोरगा येतोय 17 वर्षाचा. तो दादांना म्हणतोय, दादा माझं आदिवासी भागातलं आहे आणि माझं असं असं काम आहे, दादांनी ते घेतलंय. दादा म्हणतो, अरे इतका छोटा वयात तू हे सगळं काम करून घेऊन येतोय. दादांनी ते घेतलं, तसा पटापटा सहाय्य केला, त्याच्या हातात टेकवलं. तो विनंती करतोय दादांना की दादा माझ्या गावात तुम्ही या. दादा हे तुझं काम झाल्यावरच मी तुझ्या गावात येईन. म्हणजे अशा प्रकारचा हा माणूस, छोट्या माणसाला इज्जत देणारा.
छोट्यातला छोटा माणूस मोठा करण्याची क्षमता जर कोणात असेल तर ते दोनच माणसं होते. आणि ते दगडाला शेंदूर लावून मोठं करण्याची क्षमता जर कोणात होती तर ती आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंमध्ये. चांभाराचाही त्यांनी माणूस मोठा केला. आणि त्याच्यानंतर जर कुणी कार्यकर्त्याला बळ देणं आणि कार्यकर्त्याला मोठं करण्याची क्षमता होती तर ती दादामध्ये होती.
किती वाजता?
अनेक वेळा दादांशी असं बसण्याचा वेळ आला.
का बरं?
मी त्यांच्या मुलगी शाळेत असल्यामुळे कौटुंबिक जीवन पण मी त्यांचं बघितलं आणि राजकीय जीवन तर महाराष्ट्राने बघितलंय.
अच्छा अच्छा.
कार्यकर्त्याला बळ देत असताना मला नेहमी म्हणायचे, अरे तू किती दिवस संघर्ष करायचा, नुसतं शेजारी येऊन बस. पण माझा आणि त्यांचा एक वेगळा विषय होता. मी माझ्या लोकांसाठी जगत होतो आणि म्हणजे दादा त्या दिवशी तुम्ही माझ्या लोकांचं काहीतरी करा, नक्की तुमच्या शेजारी येऊन बसेल. ही वेळ ते सगळं सांगायची नाही. पण आज जर एक विचार केला की दादाचे शेवटचे क्षण जर आपण पाहिले, काम करणारा माणूस कसा होता, तर शेवटच्या क्षणी सगळं जरी जळालं असेल तरी त्यांची ती खुर्ची आणि ते पेपर त्या ठिकाणी पडले. दादांची एक सवय होती की पेपर बघायचे शेवटच्या क्षणापर्यंत, ते वाचायचे, रेग न रेग त्या याची पेपरची वाचायची आणि तिथे जायच्या अगोदर ते कार्यक्रमाचा किंवा त्या कामाचा सगळा अभ्यास करून बोलायचे. विमानात असताना देखील मला असं वाटतं तुम्ही आम्ही बघायला नाहीये, पण दादा कदाचित ते पेपर वाचत असावे. म्हणजे सगळं जरी झालं तरी दादांचं काम तिथं त्या ठिकाणी परमेश्वरांनी जिवंत ठेवलं आणि तुम्हाला आम्हाला ते संदेश दिला की मी काम करणारा माणूस आहे आणि कामच करत राहणार. ते दादांचे शब्द खरे ठरले. दादांना जर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जर खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली व्हायची असेल तर मला असं वाटतं 20, 25, 30 मला जसं राजकारण कळतंय तसं दादाची हुकूमत पुणे जिल्हा परिषदेवर होती. आणि ती जर आपल्याला पुन्हा दादा नाहीये, अनेक लोक रडतायत, अनेक लोक थोडेसे धारातीर्थ झाल्यासारखे वाटतायत, पण मला एकच सांगायचं की आमचा ताना जरी पडला असेल तर शेलार मामा होऊन तुम्हाला दादांचा गड राखायचा आहे. दादांचे विचार, दादांनी दिले विचाराने दिलेली जी लोक आहेत त्या ठिकाणी तुम्हाला त्या जिल्हा परिषदेवर दादांचा दबदबा गेल्यानंतर पण जर ठेवायचा असेल तर तुम्हाला दादांनी जी लोक विचारांनी आज दिले, जिवंत असताना दिले, त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवर पाठवून दादांना तुम्हाला खऱ्या अर्थाने भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची ही शेवटची संधी आहे. मी खूप काही दादांबद्दल बोलू शकतो, पण ही ती वेळ नाही.